श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे शनिवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. आता ही चैत्र महिन्यातली संकष्टी चतुर्थी असते. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करत असतो. आता ह्या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी असं म्हणत असतात. आपल्या जीवनातले जे काही विघ्न, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी, घरावरती असणारे नजरदोष, घरावरती असणारी करणी बाधा, तर हे सर्व दूर व्हावं यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. या दिवशी आपण जर आपल्या घरासाठी काही उपाय केले, काही सेवा केल्या तर नक्कीच त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. कारण घरामध्ये ज्यावेळेस या निगेटिव्ह एनर्जी असतात, या नकारात्मक शक्ती असतात, तर त्यावेळेस कुठेतरी आपल्या घराची बांध बंद होऊन जात असते आणि आपल्या घराची प्रगती थांबून जात असते. घरामध्ये मुलं असेल तर मुलं चिडचिड करतात, मुलं सारखे आजारी पडत असतात. त्याचबरोबर पती असेल तर पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, आपल्या स्वतःच्या प्रगतीत अडथळे येतात, आपल्या स्वतःच्या शरीरामध्ये अनेक आजारपण तयार होत असतं. या गोष्टी आपल्यासोबत होतात ज्या वेळेस हे दोष जे आहेत तर ते आपल्या घरात असतात. आणि हे दोष प्रामुख्याने आपल्याला प्रखरतेने कधी जाणवतात तर अमावस्या असते, पौर्णिमा असते, संकष्टी चतुर्थी असते किंवा इतर जे काही महत्त्वाचे सण असतात, या सणांच्या वेळेस आपल्याला हे जे काही दोष असतात हे दोष खूप प्रखरतेने जाणवत असतात. तर आपल्याला यासाठीच आपल्या घरामध्ये कापूर जाळणं तितकंच महत्त्वाचं असतं. कापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात. सकारात्मक ऊर्जा ह्या आपल्या घरासाठी, आपल्या स्वतःसाठी खूप महत्त्वाच्या असतात. कारण ज्यावेळेस सकारात्मक लहरी घरात असतात त्यावेळेस कधीच कोणताच दोष हा घरामध्ये राहत नाही. तर आपल्या घरातील हे जे काही नजर दोष, करणी बाधा किंवा अनेक अडचणी आहेत तर त्या जर आपल्याला दूर करायच्या असेल तर त्यासाठी गणपती बाप्पांची सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. कारण का गणपती बाप्पा हे सर्वांनाच माहीत आहे, बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, सर्व प्रकारचे संकट दूर करण्याची जी ताकद आहे तर ती त्यांच्यामध्ये आहे. तर त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. गणपती बाप्पांची आज संकष्टी चतुर्थी आहे तर आज घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण आवर्जून आवर्जून करा. नाही शक्य तर श्रवण तरी करा. श्रवण म्हणजे यूट्यूबवरती लावून द्या आणि काम करता करता ऐकलं तरीही चालेल.
त्यानंतर घरामध्ये आज ओम गम गणपते नमः या मंत्राची एक माळ तरी जप तुम्हाला करायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी म्हणजेच एक 5 ते 6च्या दरम्यान, म्हणजे 6 नंतर तुम्ही कधी हा उपाय जो आहे तो करू शकता. आपण ज्यावेळेस घरामध्ये दिवाबत्ती करतो, आपली संध्याकाळची रोजची आपली संध्याकाळची जी देवपूजा असते, तर त्याच्यानंतर तुम्ही हा उपाय करा, खूप छान अनुभव येईल तुम्हाला. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूरसोबत तुम्हाला खोबरं घ्यायचं आहे. अख्खं सगट जे खोबरं असतं बघा, जे आपण भाजीमध्ये वापरत असतो बघा, तर ती खोबऱ्याची जी वाटी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी घेतली की त्यानंतर ती तुम्हाला तिथे जे भांडं आपण घेतलेलं आहे तर त्यामध्ये ठेवायचं आहे. त्या खोबऱ्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित केला की त्यानंतर तुम्हाला जोपर्यंत त्या खोबऱ्याच्या वाटीतला कापूर जळत आहे, 2 ते 3 वड्या ठेवू शकता. जोपर्यंत खोबऱ्याच्या वाटीतला कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आपल्या घरावरती येणारे जे काही संकट, दुःख, अडचणी, विघ्न आहे तर ते त्या खोबऱ्यामध्ये आपल्याला समाविष्ट करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर ज्या वेळेस आता हे खोबरं आहे तर ते कापूर जो आहे तो जळून गेला की त्यानंतर ही खोबऱ्याची जी वाटी आहे तर ती परत घरामध्ये यूज करायची नाही. त्यामुळे छोट्याशा आकाराची तुम्ही घ्या, जेणेकरून तुम्ही ती परत घरामध्ये यूज करणार नाही, कारण त्यावरती आपण सेवा केलेली आहे आणि आपल्या घरातले जे काही विघ्न आहे तर ते त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये समाविष्ट झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला ही जी खोबऱ्याची वाटी आहे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा मग तुम्ही ही खोबऱ्याची वाटी एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करा, खूप छान अनुभव येईल, खूप प्रभावी असा हा उपाय आहे आणि आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्यसुद्धा या उपायाने दूर होतं, कारण ज्यावेळेस विघ्न दूर होतात त्यावेळेस आपोआपच माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. तर अशा पद्धतीचा हा उपाय आज संध्याकाळी करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. घरातली इडापिडा, शाप, जे कोणी हाय नजरदोष, करणी बाधा, जे काही त्रास आहे तर ते दूर होऊन मनातल्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.